लॉचं पेपर.
पत्रकाराचं लायसन होतं त्याच्याकडे, त्या मुलाकडे पत्रकाराचं लायसन होतं आणि ते फोटो काढत होता. फोटो काढताना त्यांनी सांगितलं, माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे, मला मारू नका.
टाइम टेबल
नाही म्हटलं काय कोणी पण असो तुला मारणार, आणि उचलून नेलं मारू. तू सांग व्यवस्थित. हा मुलगा आहे त्यांचा.
आमचं 9 तारखेपर्यंत त्याचा कॉन्टॅक्ट होत होता फोनवरती कॉन्टॅक्ट व्हायचा आणि अचानक 10 तारखेपासून त्याचं कव्हरेज बाहेरच. हा भाऊ सोमनाथ. तर कॉन्टॅक्टच बंद झाला त्याचा सर. आणि आम्ही दिवसातून 3-4 वेळेस कॉल करून बघायचो, जसं वेळ भेटतो प्रत्येकाच्या नंबरवरून कॉल काय लागतच नव्हता. आणि अचानक रविवारी मी कामाला गेलो होतो आणि अचानक आईच्या मोबाईलवर एक फोन आला होता की मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय परभणीच्या, आणि तुम्ही सगळे परिचय वगैरे करून घेतला आईकडून आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅकमुळे मरण पावलाय, तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला. मग आम्हाला तिकडून गाडी वगैरे मॅनेज करायला 1 वाजले होते आणि 1 वाजता आम्ही तिकडून निघालो चाकणवरून आणि पुण्याच्या परभणीच्या जवळ आल्यावर आम्हाला समजलं की बॉडी परत तिकडे घेऊन गेले होते औरंगाबादला पोस्टमार्टमसाठी. आणि इथं आल्यावर पण आम्हाला मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात, कोण म्हणायचं परभणीला या, कोण म्हणायचं तिकडं औरंगाबादला बॉडी घेऊन जा. मग आम्ही इथं परभणीच्या जवळ आल्यावर थांबलो होतो परभणीच्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते, काही वर्दीमध्ये होते. मग आमचे थोडे बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी. मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही. मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की IG सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर. मग आम्ही IG सरांशी बोलायला आलो होतो. मग IG सरांशी सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली. IG साहेब विचारले की तुमच्या मुलाला हृदयाचा त्रास होता का, श्वसनाचा त्रास होता का? आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता, त्याला निर्व्यसनी मुलगा होता, ड्रिंकिंग नाही, स्मोकिंग नाही, काहीच नाही सगळे. मग IG साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून. आणि ते सांगितले की दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही अरेस्ट केलो आणि हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले घोरबांड नावाचे, आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको, तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जा नाही तर पुण्याला जा, आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, आम्ही काहीच बोललो नाही. मग औरंगाबाद येथे आलो आम्ही. मग औरंगाबादला डॉक्टरांची टीम आली, त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमार्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती <clears throat> नेटवरती. मग औरंगाबाद
बेटा एक मिनिट, इथे नांदेड मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही म्हणून आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवा घाटीला, आणि त्याच्यामुळं हा खरा रिपोर्ट आला. आणि तिथे नांदेडला IG Ashok Chavan हे ते दाबून टाकतील म्हणून.
मी 2 नंबरचा भाऊ आहे सर त्याचा, तो 1 नंबरचा मोठा होता सर. आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी.
ठीक आहे जण.
मी चाकणला सर कामाला कंपनीमध्ये, चाकणला.
हा सर, BS. शिक्षण काय? शिक्षण?
माझं शिक्षण BSc झालेलं आहे आणि BSc नंतर मला कंपनीत काम लागलं आणि मी कॉर्निंग हां, तिथं आहे मी कामाला. आणि हा घरीच असतो. मग आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये, की ते कपड्यांचे हे आहेत, म्हणजे तात्पुरते टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतो. आणि हा पण भाऊ आहे ना, बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलं आहे कंपन्यांचं, आणि भेटेल ते काम करायचं, काही बँकेत काम करायचं, जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं तो. मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं जे चौक आहे तिथं आल्यानंतर पोलिसांचा बराच ताफा आला सर, आणि पोलीस बॉडी अडवली आमचा, आणि परभणीला येऊच देत नव्हते. आणि आम्ही आमच्या मतावरती ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे. तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते, ते थोडं दबाव टाकले होते. आणि ॲम्ब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला 2 तास पळवून लावले होते. मग 2 तासानंतर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला, तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला. मग IPS अधिकारी आले, आम्ही पण भरपूर विरोध केला, त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला परभणीलाच घेऊन जायचं आहे बॉडी तिथं जाणते, तरी पण ते ऐकत नव्हते. मग IPS अधिकारी आले एक आणि ते आईला बोलले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत, जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का? मग माझी आई बोलली त्यांना, साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून, अटक केल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही, कसला कॉल केला नाही, काय नाही, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा मुलगा मेला, त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या, छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो. माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन बॉडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणलं. त्याचा अधिकारी तिथून उठून गेले. मग थोड्या वेळाने आम्ही आलो परभणीला.
आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं, 2 तास अडवले आम्ही. कलेक्टरवर, SP वर एवढं प्रेशर क्रिएट केलं की इथं आल्याशिवाय मी अंत्यविधी करणार नाही.
एकच मिनिट बोलतो. आणि
आणि सर याच्यात आणखी एक संशयास्पद आहे, जेव्हा PCR मधून MCR झालं, जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याच्या तपासणी केली नाही, पोलीस स्टेशनमध्येच त्याची तपासणी केली, नानलपेठ पोलीस स्टेशनमध्ये. ते एक संशयास्पद.
मला एक म्हणायचंय, माझा मुलगा तुम्ही अटक केला, मला सांगाय का नाही? मला का सांगाय नाही? माझ्या मुलाला तुम्ही 4 दिवस कोठडीमध्ये बंद करून ठेवला, माझ्या मुलाचा मर्डर केला, माझ्या मुलाला मारहाण केला, जीव घेतला 4 दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती, आई तुम्ही या, तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला येऊन 2 गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसला त्याने फोन केला नाही, सांगाय नाहीत, कसलंच कळविल नाहीत सर. 4 दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केलं त्यांना सर्वांना 10 पासून 15 तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि ह्याच्या पुढे कोण्या गरिबाच्या बाळावर असा अत्याचार अन्याय करा नको व्हायला.
माझी एवढी मागणी आहे सर.
हॅलो सर, माझे MSc B.Ed झालेलं आहे. मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ. खूप मोठा अन्याय झाला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मॅट करतील, डेटा उडवून टाकतील. ते कोर्टाद्वारे, न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे म्हणजे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असावा असं आम्हाला वाटतं.
बॉडी ताब्यात घेतली ना?
हा, बॉडी ताब्यात घेतली त्याच्या बॉडी ताब्यात घेतली.
मल्टिपल इंजुरी.
बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्यांनी पोस्टमार्टम झाल्यानंतर
मारलेलं होतं, मी पाहिलं ना सगळं.
आम्ही गेलो ना सर, थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर एक कपडे नव्हतेच त्याच्या शरीरावर कसले आणि फक्त शॉल तेवढे इथल्या लोकांनी पांघरले होते. हा सर, मारल्याचे वन होते.
सगळं काळं झालं, हे सगळं काळं झालं, पाठ, पोट, डोकं हे सगळं असे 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 काळे भर झालं लागलेलं मार.
त्याच्यासोबत 31 जण होते.
आणि पाहिलं पहिल्या दिवशी दाखवले आणि आम्ही रडतो
त्याच्यासोबत बाप्पा अजून 10 ते 12 जण होते, त्यांनाही सगळ्यांना मार लागला.
31 जण होते.
लय खूप मारलं,
ते आता त्यांची बेल झाली.
लॉकअप मध्ये, एक मिनिट, लॉकअप मध्ये सगळे आंदोलक पकडले का, त्या आंदोलकापैकी हे एक होता आणि याच्यासोबत 31 जण होते. त्या 31 जण समोर याला मारत होते. त्या लॉकअप मधून दुसऱ्या रूम मध्ये नेऊन मारत होते आणि ज्या आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले. हे माझं प्रूफ आहे. भीमनगर मधला कोविड ऑपरेशन करून उचलून नेलेला, त्याच्या घरात घुसून मारलं, एकाला उचलून नेलं, त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं. कुणाला तरी फोन आला का पैसे घेतले, त्याला सोडून दिलं. असंच केलं, सगळ्याला एका वेगळ्या रूम मध्ये नेऊन मारले आणि सगळ्याच्या अंगावर ओळा येते.
आणि सर, फडणवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं नाही, एकदम खोटा हे लावला आरोप लावलेले आहेत आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही. आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्याला अटक केलेली आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे, किंवा माझा भाऊ किती लोकांना मारलाय, किती पोलिसांना मारलाय, किती जाळपोळ केला, त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं पाहिजे, मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे. आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही, तिथलेही व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे. कारण मला पण असं ऐकण्यात आलं की जिथे कॅमेरा नाही त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे सर,
वेगळ्या रूम मध्ये.
वेगळ्या रूममध्ये. आणि कसलाच आजार नव्हता माझ्या भावाला.
लॉ सेकंड इयर फायनलची
मारहाण.
जो काही मृत्यू झाला तो पोलिसांनी त्यांच्या ताब्यात असताना त्याला जी मारझोड केली त्यामुळेच हे शेवटी तो हे जग सोडून गेला. आणि तुम्ही आणि तुमच्या आईने त्याचा सर्व बॉडी बघितली.
आणि त्याच्यावर वर होते, त्याच्यावर मारझोड केली, हे तुम्हाला बघता आलं. प्रत्यक्ष कुठं अंगावर वर असतील, कुठं काय असेल असं पाहिलं तुम्ही?
कपडे नव्हते दादा, कपडे नव्हते, वळ होते, नीट मागवा करून
वर असतील ना,
वळ होते, वळ होते पूर्ण अंगावर, मांड्यावर वळे, पाठीवर वळे, छातीवर पण दाबल्याला काळा भर झाला.
वर होते. असं जे काही घडलं ते सगळ्यांना धक्का लावणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी हा परभणीचा प्रश्न मांडला. ज्या तरुणावर मारझोड केली त्याचा गुन्हा काय होता असं दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या शिल्पाची जी काही मोडतोड झाली त्याचा काही यांचा कुणाचा संबंध नव्हता. त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर आले तर त्यांना मारझोड करणं हे काही योग्य नव्हतं. आमची माहिती आहे, तुम्ही अधिक सांगू शकाल की जे आंदोलन झालं तेही शांततेने होतं,
आंदोलन शांततेत,
आणि शांततेत होतं आणि त्यांना आंदोलन शांततेत असताना या तरुणाला कोणी ऑपरेशनमध्ये त्याला मारलं गेलं, आणखीन काय काय गेलं, हे जे सरकारने सांगितलं ते न पटणार आहे.
आंदोलन शांततेत होतं.
आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की उगीच वर्तमानपत्रात वाचायचं, सांगली लक्ष द्यायचं, त्याऐवजी परभणीला जावं आणि कुटुंबातल्या लोकांना भेटून त्यांची खरी वस्तुस्थिती समजून घ्यावी. ही समजल्याच्या नंतरच आम्हाला सरकारशी बोलता येईल. त्या हेतूनं आज या ठिकाणी आलेलो आहेत. आणि जी काही माहिती तुम्ही दिली ती माहिती दिल्याच्या नंतर एक निष्पाप मुलगा काही भूमिका घेऊन रस्त्यावर आला असेल इतरांच्या बरोबर, तर त्याला या पद्धतीनं मारझोड करणं आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जाण्याचा प्रसंग आणणं ही अतिशय गंभीर बाब आहे. ही माहिती आता तुमच्याकडून आम्हाला समजली. आम्ही राज्य सरकारची जाऊन भेटू. तुमचं जे काही म्हणणं आहे हे सगळ्यांच्या समोर तुम्ही मांडलं, ते योग्य ठिकाणी आम्ही पोचू.
आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सक्त कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही जी कुटुंबाची मागणी आहे ती मागणीसुद्धा राज्य सरकारकडे पोचवणं ही आमची जबाबदारी राहील आणि ती काळजी आम्ही घेऊ. दुर्दैवानं गेलेला मुलगा परत येऊ शकत नाही. तो आज आपल्या करता मुलगा दुर्दैवानं पोलिसी अत्याचारामुळे आज आपल्यातनं गेलेला आहे. हे दुःख तुम्हाला सोसणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण दुर्दैवानं हे घडलेलं आहे. यातनं बाहेर कसं पडायचं याचा विचार कुटुंबाने बसून आणि हितचिंतकांनी बसून केलं पाहिजे. पण तुमची जी मागणी आहे की जबाबदार लोकांच्याबद्दलची जी काही काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची, कायदेशीर तरतूद करायची, याकडं आम्हा सर्वांचं लक्ष राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
ठीक. आई चिंता करू नका, साहेब आलेले आहेत, आपल्याला सगळ्याला मदत व्हायला. हो हो. रोहित दादा पण येऊन गेले त्या दिवशी.
तर माझी एकच इच्छा आहे, माझ्या भावासोबत किंवा आईच्या मुलासोबत जे घडलंय ना, इतर भारतातल्या कुठल्याही मुलासोबत घडू नये. जोपर्यंत तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाही ना एखादा व्यक्ती, तोपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मारहाण वगैरे पोलिसांनी पण करू नये, ही रिक्वेस्ट आहे माझी.
सगळ्याचे लेकरं सगळ्याला आई वडिलाला प्यार असतात. आज एवढं काय
कुठल्याही गरिबांची मुलं बाहेरगावी शिकायला जातात. मी BSc शिकवतो.
तो लाच्या थर्ड इयरला
तो LLB होता.
इथे होता, इथे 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 लॉ कॉलेजमध्ये होता.
नाही, दाखवा त्यांनी.
हो.
उभं राहून दाखवा.
17 डिसेंबरला त्याचा पेपर होता. पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो की माझा पेपर आहे, मला तुम्ही हे करू नका, मारू नका. बेमुरवतपणे सर हे करत आहे.
टाइम टेबल आहे त्याचा भावाचं. नाही, त्याचंच अक्षर हे त्याचीच हँडरायटिंग आहे, हे त्याच्या हँडरायटिंग. तो बऱ्याच ठिकाणी पुण्यात बऱ्याच कंपन्यामध्ये काम केलं जातं. हे त्या नोट्स काढलेले होते तो.
इथे.
आमचं कसं आहे माहिती आहे ना, भटके समाज असल्यामुळे जिथं दगडफोडीचं काम भेटेल दगडखानीवरती त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं, तिथे ॲडमिशन घेऊन तिथे परत शिकायचं.
हो
असं बऱ्याच कॉलेजेसमध्ये त्याचं शिक्षण घेतलेलं आहे आणि ब्लड वगैरे डोनेट करायचा आणि कुठल्या ह्याच्यात सहभागी व्हायचा तो असं.
हो हो हो.
आणि हे हां
साहेबाचा कॉल.
हां.
इथे वसमत रोडला शंकरनगर म्हणून आहे, तिथे किरायाने राहत होता रूम करून.
शिकत शिकत काम करायचं. कंपनीमध्ये काम केलं, बँकेत काम केलं ऑडिटर म्हणून आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून पण काम करायचं. जेटच्या गाडीवरती काम केलं, कॉल सेंटरला काम केलं.
नाही नाही, ते
हे बघा, ॲक्सिस बँकेत काम केलं.
अजित पवार येणार आहे पॉईंटवर.